हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे. आठ ते दहा दिवस झाले अजून पाऊस उघडलेला नाही. जेव्हाची मी शिर्डीला गेलते त्याच्या अगोदरपासूनच पाऊस चालू आहे. तर तुमच्याकडे कसं आहे वातावरण ते नक्की सांगा. हे असल्या पावसाची गरज नाही आहे, कारण नसताना येतोय बरं. बघा एवढा जबरदस्त पाऊस चालू आहे ना, तुम्हाला दाखवत थांबा. सकाळ दुपार संध्याकाळ झड लावली नुसती पावसाने. किती भयंकर पाऊस चालू आहे. ते कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही आहे पण आहे, भरपूर जोरात पाऊस चालू आहे. कुठली मी ब्रश वगैरे झालं, अरे बापरे बापरे, शाबू भिजत घातलं बघा, असं लक्षात राहत नाही, आत्ता लक्ष गेलं माझं. तर शाबू भिजत घातला, साबुदाणा करणार आहे मी आज. खाऊ वाटलं, मयंकसोबत बोलते, दोन दिवस झाले त्याला काय खाल्लं भाऊ, साबुदाणा खाल्ला. काय खाल्लं भाऊ, साबुदाणा खाल्ला. म्हटलं चला आपण बी करावा साबुदाणा. एक मिनिट थांबा, एवढं पाणी काढून घेते मग बोलते तुम्हाला. मोबाईलचा येड लय बेकार बाबा. पाणी टाकून मस्त साबुदाणा भिजत घातला होता, तो जास्त भिजला. मोबाईल बघत बसली, काय दुसरं काय करणार आहे, लक्षच नाही राहिलं पाणी काढायचं त्यातलं. तर इकडं बघू शकता पाऊस कसला चालू आहे, दाखवत तुम्हाला. हे बघा, बापरे एकदम भयंकर पाऊस चालू आहे बाबा जोरात. दिसला का? तर कपडे वाळत नाही म्हणून मी घरामध्ये दोरी बांधलेली आहे कपडे वाळत घालायला. काय करायचं मग आता, कपडेच नाही वाळत, मध्येच पावसाळा आला बाबा. यावर्षी ना उन्हाळाच अनुभव आला नाही भेटला. उन्हाळा म्हणजे काय माहीतच नाही. आयुष्यपत लय जोरात आला आता. तर उन्हाळा म्हणजे माहीतच नाही बाबा, मला तर काही गरम नाही झालं या उन्हाळ्यात, पण पावसाळा लवकर लागला एवढं मात्र खरं आहे. उन्हाळ्यामध्येच पावसाळा लागलेला आहे. आता काही पावसा उन्हाळा परत येत नाही वाटतं, कारण तसंही एक जून पंधरा जूनपासून पाऊस चालू होतच, त्याच्यामुळे आता पावसाळ्याचा पा उन्हाळ्याचा काही विषयच नाही. आता कूलरचं पाणी वगैरे काढून कूलर उलटं मारून ठेवावं लागेल. त्या कूलरची गरज फक्त उन्हाळ्यातच पडते. आणि कोणतरी म्हणे एवढ्या गरमीचं एवढ्या उन्हाचं गरम पाण्याने आंघोळ करता तुम्ही, कुठं गरमी बाबा, हा बाळा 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 पाऊस पडतो, मग इकडं मी गरम पाणी तापवते आंघोळीला. उन्हाळा जरी असला तरी मला गरमच पाणी लागतो, असा आपला विषय. तर चला एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला, खूप काही शिकण्यासारखं आहे त्याच्यामधून. जर मन लावून ऐकलं तर खूप काही शिकायला भेटेल, आणि नाही तर मग ते म्हणतात नाही का, मानो तो मैं गंगा माहू ना मानो तो बहता पाणी. सगळं काही आपल्या मनावर आहे. आपण मानलं तर सगळंच आहे, नाही मानलं तर काहीच नाही आहे. तर आधी एकदा आवरून घेते मी आंघोळ वगैरे, देवपूजा वगैरे, परत पाणी थंड होतो, या गारट्याचं पाणी थंड होतं लगेच गरम केलं तरी.
आधी आंघोळ वगैरे करून घेते, देवपूजा करते, मग निवांत तुम्हाला एक गोष्ट सांगते, त्याचा तात्पर्य तात्पर्य बी सांगते. तर बोलू थोड्या वेळाने, चला मग तुम्ही कंटिन्यू करा.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आंघोळ झाली, देवपूजा झाली. बघू शकता किती छान देवपूजा केली. मला देवपूजेचं लईच छंद आहे. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे आता इथं स्वामींचे दोन फोटो, एक मूर्ती आणि एक फोटो दिसते बघा. अजून एक होतं ते काढून टाकलं. कोणी म्हणत होते की दोन दोन तीन तीन ठेवायचे नसतात, तर ठीक आहे, काढून टाकलेलं आहे मी एक. अजून हे दोनमधून फोटो ठेवू का मूर्ती ठेवू ते तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता.
आणि असं म्हणतात घरामध्ये एकाच देवाचे दोन दोन चार चार फोटो किंवा मूर्ती नसावेत. तर इकडं बघू शकता हे हंड्याचे हाल कसले झालेले आहे, हंडा चेपकलेला आहे हे बघा. कारण हंडा घेऊन पडली मी, कशी काय सांगते. आंघोळ झाली, देवपूजा झाली, तयारी झाली. आणि इकडे बघा मी ते याच्यामध्ये भीमसेनी कापूर टाकलेला आहे ह्या मशनीमध्ये. तर हे चांगलं असतं घरामध्ये, त्याचं स्मेल वगैरे छान येते, त्याच्याने निगेटिव्ह एनर्जी येत नाही, निगेटिव्हिटी येत नाही घरात. तर पाऊस काही थांबत नाही, पाऊस कंटिन्युअस चालू आहे. मला वाटलं आता तरी थांबला असेल. कपडे धुवा वाटत नाही पावसाच्या याच्याने, काय करावं सांगा. तर हा हंडा आहे ना, हा हंडा असा चेपकला, मला लय हाऊस आलती. खाली गेली पाणी भरायला आणि दनदेशी पडली हंडा घेऊन. पाणी भरून आणलेला म्हणजे भरून आणलेला हंडा घेऊन पडलेली आहे. विचार करा कसं काय पाय त्या चपलात चप्पल अडकली, काहीच कळलं नाही मला. डायरेक्ट हंड्याचे तर नुकसान झालेच, माझ्याही गुडघ्याला लय लागलं आणि मुक्का मार लय लागला पायाला. पण काय करायचं आता, ते म्हणतात ना जे नशिबात असतं ते होत असतं. कशी काय पडली काही समजलंच नाही. तर जाऊ द्या, आता बरी आहे, पण थोडासा पाय दुखतोय, म्हणजे लय एकदम दाखवू नाही शकत, पण लय सूज आलेली, लय असं सुजलेलं आहे एकदम, आणि पूर्ण पायाला असं लागलेलं आहे मुक्का मार. तर असू द्या, चला इकडे या कपाटात लय राडा झालेला आहे बघा. राडा हा आवरावं म्हणलं, सगळं पडलेलं आहे गबाळ, हे कोंबू कोंबू कपाट ठेवलेले, ते हे कधी आवरणं होते काय माहिती आहे बा. इकडे पण तसलाच राडा झाला आहे सगळा. तर आता हा सगळा राडा आवरून काढायचा, सगळं पडले तसंच. हे माझे एवढे बुक्स आणि ते सगळे इथं खाली अकॅडमी करायची तेव्हा सगळं तसंच पडलेलं आहे अभ्यासाचं. लय आहेत माझ्याकडे बुक्स, पण वाचायला फुरसत भेटत नाही. तर चला आता आज कपाट आवरायचा प्लॅन आहे माझा, आज तरी सक्सेस झाल्या पाहिजे. कारण कारण माहिती का, हे बघा घरातच टावेल वाळत घातलं, कपडे वाळत नाही राव बाहेर. तर आज कपाट आवरायचा प्लॅन आहे. रोज रोज म्हणते आज आवरीन आज आवरीन, काही होत नाही माझं आवरणं. तर हे भांडे कुंडे बी आवरायचे. बघा किती गबाळ झालेलं आहे वर सगळं. हे लय दिवस झाले भांडे कुंडे डबे घासून ठेवलेले, तसे जास्त भांडे नाही आहेत, पण मग घासून काढायला पाहिजे असं वाटतं. म्हणलं मयंक नाही आहे तोपर्यंत घासून काढा, आपण फुरसतच भेटत नव्हती. तर आता हे सगळं किचन ओटा वगैरे हे सगळं घासून काढायचे. तर शाबू भिजत घातलेला, इथं स्वयंपाक करायचा काही काम नाही, शाबूच बनवून खाणार आहे. बनवते शाबू. तर आपण त्या अगोदर एक छोट्याशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
तर ते म्हणजे असं की सध्या मी म्हणजे सोशल मीडियावर तुम्ही पण बघतच आहात, जिकडं तिकडं सध्या ते वैष्णवी हगवणे असं प्रकरण गाजत आहे, बरोबर. तर त्या विषयावर बोलू वाटलं मला. कसं आहे, मुलींनी आहे ना वेळीच सावध झालं तर अशी वेळ येत नाही. पण मुली काय मूर्खपणा करतात, विश्वास ठेवतात डोळे बंद करून आणि मग असे प्रकरण घडतात. आता त्यात तिची चुकी नाही, पण जे काही घडलेलं आहे ते अत्यंत म्हणजे शब्द नाही बोलायला त्या विषयावर. एवढं म्हणजे एवढेही क्रूर नसावेत माणसं. आणि लयच म्हणजे शपथ सांगते ना, असल्या माणसांना तोच एक पर्याय सरकारने. तर असू द्या. महत्त्वाचा विषय म्हणजे अशाच काही गोष्टी माझ्यासोबत पण घडत होत्या, पण मी वेळीच सावध झाली म्हणून आज सगळ्यांना दिसते. पण लोक आहे ना वाचलेल्याचं नाव घेत नाही. सिंधुताई सपकाळ म्हणायचे, हे महाराष्ट्र आहे, इथं नाव मोठं करण्यासाठी मरावं लागतं बाबा आधी. खरंच जे मरतात ना त्यांचंच नाव निघतं, जे वर जातात त्यांचं नाव निघतं, खाली जे आहेत जे दिसतात डोळ्याला जगाला त्यांचं नाव कधीच निघत नाही, ते भले किती मरणाच्या दारातून वापस आलेले असू दे. तर असाच विषय आहे बघा. मी पण सगळं काही सहन केलेलं आहे, भरपूर लोकांनी बघितलं. आणि अजून अशा काही गोष्टी असतात ज्या आपण प्रत्येक सोशल मीडियावर शेअर करू शकत नाही. अशाही काही गोष्टी घडल्यात माझ्यासोबत तिथं राहून. पण आता तो विषय नाही काढायचा, त्यांचं काही जास्त बोलायचं नाही. पण त्यांचं नाव न घेताही मी एवढंच सांगणार की मला माझ्या सासरी एवढा त्रास होता की ते जे आत्ता प्रकरण तुम्ही बघताय हा खूप छोटा मोठा त्रास होता, काहीच नव्हता. एवढा पैसा देऊन एवढं सगळं करूनसुद्धा हे लोक असे करू शकतात, तर एखाद्या गरिबाच्या पोरीला कसे नांदवतील बरं? म्हणजे दोन्ही पार्टी पैशावाली होती. एवढं सोनं नाणं एवढं बरंच काय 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 देऊनसुद्धा त्या मुलीचा जीव घेण्यात आलं, तर माणुसकी कुठं हरवली सांगा? त्याचा वाटा प्रत्येक स्त्रीने खंबीर आपल्या पायावर उभं राहायला पाहिजे. भले मी आता भरपूर जणं म्हणतील तू काय कमवते, तू कोणतं स्वतःच्या पायावर उभी आहे. मी पण माझं करिअर करायचं बघते, पण ह्या सोशल मीडियावर का असो ना, मी माझ्या मनातले दुःख सांगून का असो ना, किंवा मी माझ्या दुःखासुखाचा बाजार मांडून का असो ना तुमच्या भाषेमध्ये, पण पैसे कमवते, चार पैसे कमवते आणि स्वतःच्या जीवावर खाते. लोकं काय म्हणतात हे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे. आज ती गेली, बायचान्स तिने घटस्फोट घेतला असता, आईबापाच्या घरी पडली असती, लोकं बोलले असते, पण जिवंत असती ना, लोकांना तेवढेच काम आहे. आणि हे असले प्रकरण आहे ना, सर्वात जास्त आईबाप आपल्या मुलीचा संसार वाचावा म्हणून मुली मुलीच्या सासरच्या लोकांचे हातपाय जोडतील, त्यांच्यासाठी काय नको ते करतील. पण असं करणं थांबवलं पाहिजे. आणि कुठंतरी त्या मुलीला जर खरंच त्रास असेल ना, त्यांना आईबापांनी आपल्या घरी घेऊन गेल्या पाहिजे. लोकं काय म्हणतील हे महत्त्वाचं नाही. आता मुलगी गेली, लोकं आणून देतील का? त्याच्यामुळे वेळीच सावध झालं पाहिजे. आणि हे प्रकरण खूपच म्हणजे धक्कादायक आहे. ऐकलं मी सगळीकडे, ब म्हणजे सध्या तेच चालू आहे, बघितलं म्हणून म्हणलं त्याच्यावर बोलून दाखवा. एवढंच फक्त दोन शब्दात एवढंच सांगणार की
असलं म्हणजे जीव जाण्यापेक्षा हे अशी आमच्यासारखीची लाईफ बरी आहे. एकटा जीव सदाशिव. डिवोर्स घ्यायचा, वेगळं व्हायचं, नाही पटत नाही जमत विषय क्लोज करून द्यायचा. माणसाचं आयुष्य हे एकदाच आहे, स्वतःच्या जीवाचं काही करून नाही घ्यायचं, एवढी वेळ येऊच द्यायची नाही. हा असतो प्रत्येकाचा आपला आपला एक प्रॉब्लेम, पण मग त्या प्रॉब्लेमवर काहीतरी सोल्युशन पण असतो. ती जर तिथून निघाली असती किंवा तिथं राहिलीच नसती, जेव्हा सुरुवाती पहिला त्रास पुढच्या व्यक्तीनं दिला तिथं विषय क्लोज करून टाकायचा. आपण काय करतो, जाऊ दे, मी पण अशीच चूक केली भरपूर वेळेस, जाऊ दे, आज सुधरेल उद्या सुधरेल, होईल चांगलं, त्रास द्यायचं कमी होईल, हेच विचार करत करत कितीतरी वर्ष आपण त्याच्यामध्ये घालवतो. माझ्या बाबतीत तेच झालं होतं, पण जेव्हा मला कळलं की नाही हे सुधारण्याच्या पलीकडे आहे, त्यावेळेस विषय क्लोज करून दिला. असं असतं. तर आपला जीव महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही. आयुष्य एकदाच भेटते, चांगल्या पद्धतीने जगायचं. लोकं काय म्हणतील हा विचार करत बसलो ना तर लोकं पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही. ते वेळ आल्यावर देवालाही नावं ठेवतात, त्यांचे कामं नाही झाले की. आणि देव म्हणजे देवाकडून सुद्धा लोकं स्वार्थ ठेवतात. आपण तर माणसं आहे, देवाने आपलं काम केलं तर आपण चा देव चांगला, आणि देवाने आपलं काम नाही केलं तर देवच नाही आहे, असे पण बोलतात लोकं. त्याच्यामुळे लोकांचा विचार नाही करायचा. आज मी स डिवोर्स घेऊन का असो ना, पण खुश आहे ना, स्वतः कमवते खाते. मेन म्हणजे जगाला दिसते आहे, जेवढं आपलं आयुष्य भेटलं तेवढं जगून घ्यायचं, का कोणाच्या हाताने मारायचं, बरोबर ना? फक्त एवढंच सांगायचं होतं की वेळीच सावध झाल्या पाहिजे. पण लागतोय थोडं बोलताना असा त्रास होतो, तर समजून घ्या. मला फक्त या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं की त्या वैष्णव वैष्णवी हगवणे तिच्यासोबत जे झालं ते अजूनही भरपूर महिलांसोबत होऊ शकते. त्याच्यामुळे स्वतःच्या पायावर प्रत्येक महिलाने उभं राहणं खंबीरपणे ते खूप गरजेचं आहे आजच्या काळात. त्याच्यामुळे काहीतरी एक छोटा मोठा काम प्रत्येक महिलेने केल्याच पाहिजे, म्हणजे जेणेकरून दुसऱ्या पुढं हात पसरवायची वेळ नको यायला. कारण जी महिला स्वतः एकटी खंबीरपणे खंबीरपणे कमवू शकते, खाऊ शकते, तिला कोणाच्या हा पुढं हात पसरवायची गरज पडत नाही. पण हे असले लोकं असतील ना तर त्याच्यावटा अस म्हणजे एकतर इथं पोरी भेटत नाही आणि मग असल्यांना भेटतात तर हे जीव घेतात. सांगा काय करायचं? तर बरेच भ भयंकर भयंकर प्रकरण दोन हजार वीसपासून मी बघते बाबा, बरेच भयंकर प्रकरण घडलेले आहे आत्तापर्यंत. मला आधीचं काहीच माहीत नव्हतं, पण नंतर जेव्हा बाहेर निघली, बाहेरची दुनिया बघितली, अनुभव घेतले, बापरे भयंकर आहे जगामध्ये, कोणावर विश्वास ठेवा कळतच नाही, असा विषय. हां चला आता अजून एक गोष्ट, हा विषय इथं थांबू. कोण म्हणे, मला कोणीतरी कमेंट केली होती म्हणे तू असं काही सांगू नको की कोणाला तरी सपोर्टला सोबत ठेवणार आहे, तुला काय करायचे कर, सांगू नको, कारण परत लोकांना वाटेल की तू त्या व्यक्तीचे व्हिडिओ पाहते. कोणत्या व्यक्तीचे? अशी कमेंट आली बाबा मला, कोणत्या व्यक्तीचे? ती व्यक्ती तशीच करते, कोणाला तरी घेऊन राहते. कोणती व्यक्ती? मी तर कोणाचे व्हिडिओ पाहत नाही, एवढी फुरसतच नाही आहे माझ्याकडे. एवढं माझ्या घरातलं काम पडलेलं आहे, माझे बाहेरचे कामं आहेत, माझ्या करिअरचं आहे, पोराचं आहे, सगळ्या गोष्टी मलाच बघावं लागतात. तर मी क कधी कोणाचे व्हिडिओ बघते बाबा? मला अजिबात कोणाचेही व्हिडिओ बघायला टाईम नाही. मी मागच्या वेळेसही सांगितलं होतं की कोणीतरी मला असं प्रूफ करून दाखवावा त्या कोणता ॲप ते वाय टी स्टुडिओ म्हणून ॲप आहे, त्याच्यामध्ये ते ऑडियन्स म्हणून असते, त्याच्यामध्ये पूर्ण लिस्टला येते आपण कोणाकोणाचे व्हिडिओ बघतो नाही बघत. यूट्यूबवरच्या एकाही व्यक्तीचे व्हिडिओ मी बघत नाही.
कोणाचेच व्हिडिओ बघत नाही, एवढी फुरसतच नाही, कोणाची लाईव्ह नाही, कोणाचे व्हिडिओ नाही, काही नाही. तर असं विषय घेऊ नको, नाहीतर पुढच्याला वाटेल की तू तिचे व्हिडिओ बघते. कोणाचे व्हिडिओ बघते मी, कोण कोणाला घेऊन राहते मला कोणाचं काहीही माहीत नाही, मी फक्त माझ्यापुरतं बोलते. पण कसं आहे ना, काही काहीच्या आयुष्यात कसं असतं, what a को ॲक्सिडेंट, ते म्हणता येत नाही, तुम्ही समजून जा. जे लोकं लई शिकले असतील त्यांना माहिती असेल. तर असं होतं ना, योगायोगाने काही गोष्टी पुढच्या व्यक्तीच्या आयुष्यात घडल्या, सेम गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. मग आपण असं आहे का की त्यांचे व्हिडिओ बघून आपण व्हिडिओ बनवतो की आपले व्हिडिओ बघून ते व्हिडिओ बनवतात, असं काही नाही आहे. कोणाकोणाच्या लाईफमध्ये काही काही गोष्टी सारख्या असतात, सेम असतात, सेम. आणि काही माझ्याही लाईफमध्ये काही गोष्टी अशाच घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे वाटतं तुम्हाला. तर मी कोणाचेही व्हिडिओ बघत नाही, हा गैरसमज पाडून घेऊ नका, ठीक आहे. आणि हे एवढं सांगायचं होतं की वैष्णवी प्रकरण जे आहे ते खूपच भयानक घडलेलं आहे. पोरींनी सावध झाल्या पाहिजे. पैशावाला बघण्यापेक्षा मनाने श्रीमंत बघा. मनाने जो शेवटपर्यंत साथ देईल, जो मनाने चांगला असेल, स्वभावाने चांगला असेल, जो तुम्हाला जपत असेल, जीव लावत असेल, प्रेम करत असेल. लव्ह मॅरेज करणं चुकीचं नाही, पण हे असं प्रकरण घडत असेल तर मग काय कामाचं लव्ह मॅरेज सांगा. लव असो या अरेंज, लग्न लग्न असतं. ते फक्त एवढाच फरक असतो की लवमध्ये आपण आपल्या मर्जीने निवडलेला असतो, अरेंजमध्ये आपण घरच्यांच्या मर्जीने निवडलेला असतो. पण तो कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि वेळीच सावध होणं महत्त्वाचं आहे. नाहीतर माझं पण तसंच झालं असतं. तर असू द्या, चला, सांगायचा तात्पर्य एवढाच की पैसा बघून लग्न करण्यापेक्षा, एखाद्याची श्रीमंती बघून लग्न करण्यापेक्षा मुलींनी एखाद्याचा स्वभाव बघून लग्न करायला पाहिजे. आणि माझ्या बाबतीत तर ना मी स्वभाव बघितला होता, ना काहीच बघितलं होतं, ना काहीच बघितलं होतं. बरं तरी वेळीच सावध झाली, नाहीतर कसं असतं ना, काही गोष्टी नाही सांगू शकत आपण. ब आता काही विषय राहिलेला नाही त्याच्यामुळे, नाही तर हक्क असता तर शंभर टक्के सांगितलं असतं कसं सासूने त्रास दिला, कसं नंदेनी, कसं जावानी, कसं कोणाकोणा त्रास दिला, कशा कशा पद्धतीने त्रास दिला, कशी कशी मारहाण व्हायची किंवा काय काय व्हायचं. आता तो विषय नाही घेऊ शकत, नाही तर डीपमध्ये नावं घेऊन सगळं सांगितलं असतं. पण जाऊ द्या, त्या प्रकरणावर बोलून काहीच फायदा नाही आहे, घडून गेलं. ते म्हणतात ना, बीत गया सो बीत गया, आता पुढं बघायचं. तर मी एक व्हिडिओ बघितला होता, त्या विषयावर पण बोलीन बोलीन म्हणते, पण माझं काही बोलणंच होत नाही. कंटिन्यू काही ना काही कशा ना कशात बिझी असते. काल लय लांब गेली होती, एका गावाला गेली होती मी, तिकडून आली, काम होतं जरा, पण त्याचा काही व्हिडिओ नाही शूट करू शकली. पाऊसच भरपूर चालू होता, आत्ता पण पाऊस चालू आहे, काल पण दिवसभर पाऊस चालू होता. तर चला आता आज कपाट आवर आवरायचे, कपाट आवरण्यात दिवस जाणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा, बिफोर आफ्टर तुम्हाला दाखवणार आहे मी कपाट आवरल्यावर, व्यवस्थित आवरते. आणि त्यानंतर मयंकचे पण भरपूर कंटिन्यू फोन चालू आहेत की मम्मी मला घ्यायला ये, घ्यायला ये. चांगलाच वैतागलेला, एकदम रडकुंडी आलेला आहे तो, चांगला वैतागलेला दिसतोय. त्याची काही राहायची इच्छा नाही, पण मजबुरीमध्ये राहतोय तो. ते म्हणतात ना, आई ती आई असते, आई इतकं जीव कोणी लावत नसतं. आता त्याला बी असं कुठंतरी कमीपणा महसूस होत असेल की नाही राव, आपली मम्मीच चांगली आहे, त्याच्यामुळे तो आता इकडे यायचं बोलतो. जायचं आहे मला त्याला घ्यायला, पण हे पाऊस पाणी कधी थांबतोय काय माहिती. पाऊस थांबल्यावर जाईल. तसं पण आता तीस तारखेपर्यंत, एकतीस तारखेपर्यंत सुट्ट्या आहे, एक जूनपासून शाळा चालू होतात. तर आता बघते जसं पाऊस थांबल तसं आणीन. सगळे विचारतात मयंकला कधी आणते कधी आणते, तर आणणार आहे मयंकला लवकरच, तिकडं काही ठेवून नाही देणार आहे. जसं होईल तसं माझ्याकडून मी हँडल करून, म्हणजे माझ्या करिअरकडे बी लक्ष देईल, पोराकडे बी लक्ष देईल. जसं व्हायचं तसं होईल. ज्याच्या पाठीशी कोण नसते त्याच्या पाठीशी देव असतो म्हणतात, बरोबर ना. तर चला असू द्या, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. कपाट आवरल्यावर दाखवते तुम्हाला. आधी कामं आवरून घेते, नंतर कपाट आवरते, तर तुम्ही कंटिन्यू करा.
हॅलो, बोला.
हॅलो, काय करते?
काय करू?
पाऊस आला.
लय पाऊस चालू आहे भाऊ इकडं.
इकडं बी चालू झाला.
हा का?
हा.
काय म्हणतो?
काय नाही.
लय सारखा सारखा फोन करतो भाऊ तू.
मग
का बरं?
आठवण येते.
का बरं? तू तर म्हणत होता तू जीव नाही लावत, पप्पाकडेच राहायचंय मला.
नाही.
काय नाही?
नाही राहायचं.
का नाही राहायचं?
नाही.
तू तर म्हणत होता मला जीव नाही लावत.
लावते.
आता जीव लावते का?
हम्म.
तू लय हुशार आहे भाऊ. पहिले म्हणे जीव नाही लावत, मला पप्पाकडे राहायचे.
किती किती दिवसांनी येईन अजून मी?
लय दिवस बाकी आहेत आता, तिकडेच राह.
किती?
लय दिवस बाकी आहेत.
किती सांग?
दहा दिवस.
सांग ना. थांब मी तारीख बघ थांब मी तारीख बघतो आणि लगेच फोन करतो.
हा ना. अरे भाऊ दहा दिवस बाकी आहेत.
तारीख बघतो ना.
पंचवीस तारीख आहे ना आज, चोवीस, ट्वेंटी फोर तारीख आहे. हॅलो,
अरे कि- सांगू किती दिवस आहे?
ट्वेंटी फोर तारीख आहे, अजून सहा दिवस.
अजून आठ दिवस.
बर
एक थर्टी वन तारखेला येणार आहे मी.
बर, मग तोपर्यंत
राहीन ना.
हम्म वैतागला का?
हा.
का बरं? तुला तर लय हौस होती तिकडे राहायची.
काय दोनशे रूमला गेलतो आम्ही.
हा का? कशाला?
गार्डनला.
वा वा वा, पावसाळ्यात?
ना.
मग?
पावसाळा तिथे हे आहे ना ते मोठी घसरगुंडी, त्याच्यात घुसून जायचं.
हम्म हम्म हा
दादा मी दादा आणि मी गेलतो.
हा का?
आणि परसाद दादा.
हा.
हा. पप्पानी पाठव पप्पानी पाठव पप्पानी सोडून दिलं.
कुठं जात नको जाऊ.
दादा, परशा दादा आणि मी होतो.
पाण्या पावसाचं जाऊ नको कुठं.
नाही ना, काल येतो.
हम्म
काय म्हणतो मग, जेवला का?
काय काय नाही नाही.
अरे एक वाजला ना भाऊ, कधी जेवतो?
एक नाही वाजला अजून, बाराच वाजले.
अरे एक वाजला, एक घडीकड बघ.
बाबा इकडं या घरात तर घडीच नाहीये.
घडी नाही आहे, घेऊन आणायला लावते पप्पाला घडी.
बर.
एक वाजलाय, आता जेवून घे.
स्वयंपाक चालू आहे.
हा का, मग सकाळी काहीच खाल्लं नाही का?
नाही, दूध बिस्किट.
दूध बिस्किटने पोट भरतं का? नाश्ता नाही केला?
तेवढं नाही.
मग एवढं एक वाजता तरी उपाशी राहायचं असतं का?
नाश्ता नाश्ता झाला की.
हम्म, काय खाल्लं?
जेव साबुदाणा.
कालचा साबुदाणा खाल्ला?
मग
पोट दुखत असतं रे भाऊ, कालचं नसतं खायचं.
काय करते तू आता?
आता कपाट आवरते मी.
मी आल्यावर आवरायचं ना.
का बरं?
मी मदत केली असती.
अगो बाई, माझी चोकोली मदत करते का माय?
हा.
बर, माय चकोली लय गुणाची आहे म्हणून म्हणलं लवकर ये मदत करायला मला, तुझ्याशिवाय कामं होत नाही माझे.
काय करते?
आता आवरते न भाऊ येडावाकडं कपाट.
बर.
हम्म, ये मग, जेवण करून झोपून राह थोडा वेळ.
हा.
हम्म,
मग एक वाजले पण माझे पप्पा नाही आले
तुझ्या पप्पाला लाव ना मग फोन, या ना म्हणा घरी, मी आहे तर लवकर ये जा ना म्हणा.
अजून. बर, लावतो.
हां, ठेवू का?
हा.
हम्म.
कशाला म्हणतात आई ती आईच असते. आता कळलं ना कसला वैतागला, लय वैतागला आहे, जबरदस्त वैतागलेला आहे. पण तो बोलून कोणाला दाखवणार? आपल्या बाळाच्या मनातलं फक्त आईला कळत असतं, बाकी कोणाला कळत नसतं. आता मला तुम्हीच सांगा किती वाजले? आता एक वाजला, नाश्तासुद्धा केलेला नाही आहे. चहा बिस्किटने पोट भरतो का? आम्ही तर सकाळी नाश्ता करतो, काही ना काही खातच असतो, चालूच असतं आमचं, असं असतं. आईच काळजी घेते बाळाची. कधी उठतो, कधी झोपतो, कधी खातो, कधी कुठेही जातो, अवघड आहे. आई आणि आजीमध्ये हाच फरक असतो. कोण आजी नसते, कोण आत्या नसते, कोण कोणाचं नसतं. आई आहे तर सर्व काही आहे, उगाच नाही म्हणत आई ती आई असते, बरोबर ना? तर बघितलं ना त्याचा बी किती जीव आहे, तो खरंच कधी नाही बदलणार. मला असं वाटतं त्याला जाणीव राहील की माझ्या मम्मीने माझ्यासाठी काय काय केलं आहे, किती जीव लावला आहे, कसं कसं संघर्षातून मला शिकवलेलं आहे, सगळ्या गोष्टी त्याला वेळ आल्यावर कळेल. कारण एवढंच आहे तर एवढं कळतं त्याला. मी आल्यावर कपाट आवरायचं ना, मी तुला मदत करू लागली असती, किती भारी बोलतो है ना. तर चला मग मयंकसाठी एक लाईक नक्की करा. आता मी कपाट आवरते, त्याचा फोन आला होता म्हणून बसली होती.
म्हणजे कामं आवरते आणि मग कपाट आवरते. मग कपाटचं पूर्ण बिफोर आफ्टर तुम्हाला दाखवते. तर चला मग कंटिन्यू करा.
तर फ्रेंड्स, आज साबुदाणा खाऊ वाटला, स्वयंपाक काही केला नाही, शाबूच भिजत घातला होता, त्याच्यामुळे म्हणलं चला साबुदाणा बनवा. तर ही आहे साधी साधी सोपी साबुदाणाची रेसिपी. साबुदाणा मस्त थोड्या वेळ पाण्यात भिजत घातला, त्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आणि तासभर परत भिजू दिलं, म्हणजे पाणी काढून भिजू दिलं बरं का. त्यानंतर मस्त बटाटे कापले, बटाटे टाकले, मिरची टाकली. लाल तिखटचा साबुदाणा मला आवडत नाही, मिरचीचाच आवडतो, छान लागतो टेस्टी, त्याच्यामुळे मिरची टाकली, बटाटे टाकले. त्यानंतर शेंगदाणे भाजून कुटून मिक्सरमध्ये कुटून शेंगदाणे टाकले आणि त्यानंतर साबुदाणा टाकला, मीठ टाकला. तर अशा पद्धतीने एकदम मोकळा मोकळा साबुदाणा करता येतो. नक्की तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करा. आणि हो, व्हिडिओमध्ये जे मी सांगितलेलं आहे, जे ते वैष्णवी हगवणेसोबत जे काही झालेलं आहे, अशा महिला त्रासात असतील ना तर वेळीच सावध झाल्या पाहिजेत, पुढं आल्या पाहिजे. घुटून घुटून राहतात की आपल्या आईबापाची इज्जत जाईल, काय होईल, कोण काय म्हणतील, घटस्फोट झाल्यावर लोकं काय म्हणतील, लोकं गेले खड्ड्यात, आपला जीव महत्त्वाचा आहे, आयुष्य एकदाच आहे. तर चला या मग साबुदाणा खायला.
हॅलो फ्रेंड्स, तर साबुदाणा खाल्ला, म्हटलं कपाट आवरावा, तर काय साबुदाणा जास्त झाला, आळस आला, असं वाटलं झोपून घ्यावं. थोडा वेळ आराम केला. आता उठा आवरावा म्हटलं तर खोकला, सर्दी, डोकं दुखून राहिलं, असं हातपाय गळून गेलेत, आजारी पडली जास्तच. तर आता या व्हिडिओमध्ये शक्य नाही तुम्हाला मी आवरलेला कपाट नाही दाखवू शकत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आवरू वाटलं तर रात्रीचा आवरून घेईल पटकन, नाही तर मग उद्याच, पर्याय नाही आता. तर चला, मला असं वाटतं हा व्हिडिओ इथंच थांबवायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. मला अजून तो वणीच्या देवीला गेलो होतो तो व्हिडिओसुद्धा एडिट करायचा राहिला, कधी मुहूर्त निघतो काय माहिती. तर चला लवकरच तुम्हाला तोही व्हिडिओ दाखवू. मस्त एन्जॉय केला, मस्त फिरलो आम्ही, घोड्यावर बसलो. तो व्हिडिओ एडिट करायचा आहे, टाईम भेटला तेव्हा एडिट करते आणि मग लवकरच तुमच्या पुढं आणते. ठीक आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, comment करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.